स्थानिक अग्रेसन महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हारार्पण व अभिवादन करून Telhara विकास मंचाच्या सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात करण्यात आली असून पहिल्या टप्प्यात एक हजार सदस्य नोंदणीचे उद्दिष्ट ठरवण्यात आले आहे. समाजातील प्रत्येक घटकासह अठरा पगड जाती व बारा बलुतेदारांना सोबत घेऊन जनतेच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी व निर्गट्ट बनलेल्या शासन प्रशासनाला जागे करण्याकरिता Telhara विकास मंचाची स्थापना करण्यात आली आहे. संघटनेची व्याप्ती वाढवण्याच्या दृष्टीने Telhara विकास मंच सदस्य नोंदणीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सुरेश मंत्री, प्रवीण पोहरकार, मोहन श्रीवास, सोनू सोनटक्के यांची सदस्य नोंदणीची पावती फाडून सदस्य नोंदणीला सुरुवात करण्यात आली. यावेळी मंचाचे अध्यक्ष राम फाटकर, स्वप्नील सुरे, संतोष राठी, अमोल आकोटकर, भावेश सायानी, मंगेश मामनकार, निलेश मानकर, आकाश मुरकुटे, कृष्णा सोनटक्के इत्यादी Telhara विकास मंचाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप सोळंकेसह चंद्रकांत मोरे, विदर्भ न्यूज, तेल्हारा.